येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मतं मिळण्याकरता आणि विधानसभेच्या निवडणुकीत गेलेली पत हे पुन्हा परत मिळवण्याकरता उद्धव ठाकरेचा हा राजकीय दौरा आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, Ajit Pawar जी यांनी आणि आमच्या सरकारने 32,000 कोटी रुपये राखून ठेवले आणि त्याच्या योजना मंजूर केल्या. पूरपीडिताकरता, शेतकऱ्याकरता 9,500 कोटी रुपये, 9,500 कोटी रुपये शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये गेले. काही शेतकरी KYCमुळं त्या ठिकाणी त्यांचे अमाऊंट गेले नाही, पण जिल्हाधिकारीकडे सर्व अमाऊंट पोहोचले. आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामधलं सर्वात मोठं पॅकेज हे देवेंद्र फडणवीस सरकारने दिलं आणि आमच्या सरकारने संपूर्ण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी रोजच्या रोज पाऊस पडतो आहे. आता परवा पूर्व विदर्भात पाऊस झाला, त्यामुळे एकही शेतकरी सुटणार नाही असं त्या ठिकाणी संपूर्ण योजना माननीय मुख्यमंत्र्यांनी केली. कालच्याही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पीक पाणी या विषयावर सविस्तर चर्चा झाली आणि या आठवड्यामध्ये पुढच्या 15 दिवसामध्ये जी काही मदत शेतकऱ्याकरता मंजूर केली आहे ती मदत शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये गेली पाहिजे, याकरता काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विभागाला सूचना दिल्या. खरं तर शेतकरी यांना मदत करणे सरकारची जबाबदारी आहे, ती आम्ही करतो आहे. कर्जमाफीबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी एक समिती नेमली, जी समिती धनदांडग्या शेतकऱ्यांचा कर्जमाफी करण्याऐवजी ज्या शेतकऱ्याला खरी कर्जमाफीची गरज आहे त्यांचं केस टू केस पूर्ण जिल्हावाईज डेटा सरकारकडे येणार आहे आणि त्यामुळं पीक कर्ज माफ करण्याबद्दलचा निर्णय त्या ठिकाणी करण्याचा विचार शासनाने केला आहे. आता खरं तर कर्जमाफी कशी झाली पाहिजे यावर एकमत आहे. ज्या ज्या कर्जमाफी झाल्या त्याच्यामध्ये कर्ज शेतकऱ्याचं वाढत गेलं पण कर्ज कमी झालं नाही, त्यामुळं एकदा कर्जमाफी केल्यावर पुन्हा शेतकरी कर्जात जाऊ नये ही भूमिका सरकारची आहे. उद्धव ठाकरेचा दौरा हा केवळ निवडणुकीवर डोळा ठेवून राजकीय दौरा आहे आणि त्यांचा दौरा तुम्हाला माहिती आहे, मुख्यमंत्री असताना कधी शेतकऱ्याच्या बांधावर गेले नाही, मुख्यमंत्री असताना कधी त्या ठिकाणी विधिमंडळात आले नाही, मुख्यमंत्री असताना मंत्रालयाचा दरवाजा कधी बघितला नाही, 2-2.5 दिवस आले आणि त्यामुळं आता हा राजकीय दौरा आहे आणि या दौऱ्यामध्ये आता ते मोदीजीवर, माननीय देवेंद्रजीवर, टीका करत सुटलेले आहे. पण त्यांनी कधी पॅकेजचा अभ्यास केला नाही, कधी कागद वाचला नाही. त्यांना पूरग्रस्तामध्ये कुठल्या कुठल्या कॅटेगरी येतात हे सुद्धा उद्धव ठाकरेंना माहिती नाही. घराचं नुकसान झालं तर काय, जनावराचं नुकसान झालं तर काय, त्यांना शेतकऱ्याबद्दलची कुठलीही माहिती नाही. त्यांना शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईबद्दल फार त्या ठिकाणी अभ्यास नाही. आणि त्यामुळं मला असं वाटतं की आमच्या सरकारने शेतकऱ्याच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला आहे आणि रोजच्या रोज सरकार शेतकऱ्याकरता नवीन नवीन निर्णय करताय.
पण त्यांचा थेट आरोप तुमच्यावरती असाच होता की मी आज मराठवाडा दौऱ्यावर आहेत, मुख्यमंत्री बिहारमध्ये आहेत, बिहारवरती त्यांचं जास्त प्रेम आहे, बिहारमध्ये जाऊन सांगतात की सरकारचं बिहारवरती जास्त प्रेम आहे.
उद्धव ठाकरे असे उद्धव
असं आहे की बिहारमध्ये पक्षाच्या कार्यकर्ता 2 दिवस मुख्यमंत्री होते, पण मुख्यमंत्री मागच्या 4 महिन्यापासून रोज महाराष्ट्र लक्ष ठेवून आहे या पूर हानीवर. रोजच्या रोज मुख्यमंत्री आढावा घेत आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीतला पहिला विषय हा पूरग्रस्तांना मदत, शेतकऱ्याच्या पीक पाण्याला मदत, येणारा पाऊस पाण्याचा पुन्हा आढावा हा कंपल्सरी विषय घेतला आहे मुख्यमंत्र्यांनी. आणि प्रत्येक रोजी मुख्यमंत्री मदत पुनर्वसन विभागाचा आढावा घेत आहे, पालकमंत्र्यांना प्रत्येक आठवड्याला सूचना देत आहे. आणि त्यामुळं आमचं सरकार मिशन मोडवर आहे, आमचं सरकार शेतकऱ्यांना मदत करण्याच्या मोडवर आहे, आमचं सरकार त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पूर्णपणे मजबूत करण्याच्या मोडवर आहे. आता येणाऱ्या काळामध्ये रबी पिकाकरता सुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करण्याची पूर्ण तयारी सरकारने केली आहे.
यालाच जोडून तुम्ही असं म्हणताय सरकार मदत करतंय, मुख्यमंत्री लक्ष ठेवून आहेत, परंतु केंद्राच्या पथकाची जी वाट बघितली जात होती ते पथक आलंय, परंतु सोलापूरमध्ये काल त्या पथकानं रात्री टॉर्च लावून शेतातल्या नुकसानाची पाहणी केली, त्यामुळे नागरिक.
मला हे सांगा, केंद्रीय पथक दिवसभर फिरत होतं आणि वाटेत येता येता जर समजा अंधार झाला आणि एखादं गाव लागलं आणि शेतकऱ्यांनी आग्रह केला की हे बघून घ्या, शेतकऱ्यांनी आग्रह केला की हे बघा, दिवस आता आम्ही दिवसभर दौऱ्यावर निघतो, रात्री 1-1 वाजेपर्यंत दौरा चालतो. त्यामुळं महत्त्वाचं काय, केंद्रीय पथक आलं ना, केंद्रीय पथक पूर्ण दिवसभर फिरताय ना, आता रात्री फिरतात आहे का दिवस फिरताय, उलट त्या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे केंद्रीय पथकाचं की रात्री बेरात्री अपरात्री फिरून पूर्ण महाराष्ट्राचं A to Z केंद्रीय पथक त्या ठिकाणी निरीक्षण करत आहे, हे तर आनंदाची गोष्ट आहे. आता तुम्ही एकडे केंद्रीय पथक येत नाही म्हणून ओरडता, बिनकामाची टीका करता, अभ्यास नसलेली टीका करता आणि अभ्यास पूर्ण काम करण्याकरता केंद्रीय पथक आलं त्यावर टीका करता. वाटेत जर अंधार झाला तर काय काम सोडून येणार आहे परत?
त्यामुळं रात्री बेरात्री अपरात्रीपर्यंत शेतकऱ्याकरता काम करणारं सरकार, केंद्राचं पथक आलं, आम्ही काम करतो आहे आणि त्यामुळं केंद्राचं पथक रात्रीच का आलं, रात्री आले का ते दिवसभर काम करतात आहे आणि दिवसभर काम करून त्या ठिकाणी वाटेत ती अंधार झाला आणि त्यामुळे अंधारातही पाहणी केली, फार चांगला आहे.
सर, उद्धव ठाकरेंनी याच वेळी कबुली दिली होती की गेल्या वेळी त्यांनी जो 3-3.5 तासामध्ये दौरा आटोपला होता त्याची प्रचंड टिंगल झाली होती.
पण उद्धव ठाकरे
मात्र दिवस रात्र जे पथक पाहणी करतंय ते टॉर्च लावून त्यांना काय दिसतं रे असंही विचारतंय.
उद्धव ठाकरे बेमोसम दौरा करतात. जेव्हा दौरा करायचा मोसम होता तेव्हा 3 तास पायाला चिखल लागणार नाही याची काळजी घेतली, कपडे खराब होणार नाही याची काळजी घेतली. आता पुन्हा निवडणुकीचा मोसम आला, पण हा निवडणुकीच्या मोसमात तुम्ही दौरा करतात आहे ते लोकांना समजतं आणि त्यामुळं किती तुम्ही हा असा मोसमी दौरा केला निवडणुकीचा मोसम पाहून तरी तुम्हाला काही मतं मिळणार नाही. तुमची पत ऑलरेडी गेली आहे, तुम्हाला ती पत परत मिळणार नाही आहे.
उद्धव ठाकरेंनी असा एक आरोप केला आहे की ज्या पद्धतीने हे केंद्रीय पथक आता आलेलं आहे, येत्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहे ते कुठेतरी काही घोषणा करतील आणि कोपराला गुळ लावून सोडून देतील असंही त्यांनी म्हटलं.
पीक विम्याचे जे पैसे
असा NDRFच्या नुसार केंद्रीय पथक आलं आहे आणि केंद्रीय पथक नेहमीच येत असतं. केंद्रीय पथक हे नुकसान भरपाईचं जेव्हा प्रपोजल पाठवतं राज्य सरकार तेव्हा केंद्राचं पथक येत असतं आणि केंद्राचं पथक पाहणी करून मदत करतं. त्यामुळे याच्यात काही त्या ठिकाणी निवडणुकीचा संबंध नाही, ही रुटीन प्रक्रिया आहे.
काल काँग्रेसची मुंबईमध्ये एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये
सर त्याच्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे जे पैसे येत आहेत ते 2 रुपये, 6 रुपये, 9 रुपये, 19 रुपये अशा पद्धतीचं देखील एक वक्तव्य उद्धव ठाकरेंनी ज्यावेळेस त्या शेतकऱ्यांना विचारलं त्यावेळेस केलेलं पाहायला मिळालं.
ते नाही, मी कुठे ठेवतो, माझ्या हातात थोडी दिलं.
असं आहे, हे मागच्या वर्षी झालेली काहीतरी त्रुटी आहे, यावर्षीचं पीक विमाचं नाही आहे.
माझ्या हातात दिलं.
त्याची चौकशी, पूर्ण चौकशी केंद्रीय मंत्री शिवराजसिंग चौहानजींनी लावलेली आहे आणि त्यामुळं मागच्या वर्षीच्या कुठल्या तरी याच्यावर नाही झालेला आहे, त्याची चौकशी करून त्यावर कारवाई केंद्रीय कृषी मंत्री करणार आहे.
काल टिळक भवनमध्ये काँग्रेसची बैठक झाली आणि बैठकीमध्ये महाविकास आघाडीसोबत निवडणूक लढवण्याच्या अनुषंगाने, मनसेसोबत निवडणूक लढवण्याच्या अनुषंगाने निर्णय झालाय. मनसेसोबत जायचं नाही असा निर्णय काल काँग्रेसच्या बैठकीत झाला. त्यामुळे मनसेच्या सहभागापूर्वीच कुठेतरी काँग्रेस आणि महाविकास आघाडीमध्ये ही दरी पाहायला मिळते.
महाविकास आघाडीमध्ये विसंवाद आहे. महाविकास आघाडीमध्ये केवळ जनतेला आणि मतदारांना आणि मनाचं समाधान होईल याकरता एकामेकासोबत आहेत, पण ॲक्च्युली महाविकास आघाडीमध्ये कुठलाही आता संवाद राहिला नाही.
त्यांच्या त्यांच्या पक्षातही विसंवाद झाला आहे आणि राजसाहेबाच्या एंट्रीवरनं काँग्रेस पार्टीला असं वाटतं की राजसाहेब उद्धवजी एक झाले तर काँग्रेसला लाथाळ्या मारतील, आमच्या काँग्रेस पार्टीच्या महाविकास आघाडीच्या युतीमध्ये काँग्रेसला काही फायदा होणार नाही. राजसाहेब उद्धवजी एक झाले तर राजसाहेब उद्धवजी काहीतरी आपलं वेगळं त्या ठिकाणी निर्णय करतील आणि काँग्रेसला लाथा मारतील आणि म्हणून त्यांच्या अंतर्गत धुसफूस आहे. काँग्रेस पार्टी मात्र निराश आहे, निराशेत गेलेली आहे. काँग्रेसच्या नेत्यामध्ये एकमत नाही, दुफळी मातलेली आहे आणि काँग्रेस ही खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातून पुढच्या काळात हद्दपार होणार आहे अशी परिस्थिती काँग्रेसची आहे.
सर, महाडच्या डॉक्टरांनी आता संप मागे घेतलेला आहे.
दुसरीकडे
काल मुख्यमंत्र्यांसोबत जमले होते. फलटण प्रकरणावरून विशेषतः भाजपच्या माजी खासदारांवरती सुद्धा आरोप होत होते. अशामध्ये आज संप मागे घेण्यात आलेला आहे माजी न्यायमूर्तींच्या.
नाही, माननीय मुख्यमंत्र्यांनी राज्यस्तरीय संपाला काही वचन दिलं, आश्वासन दिलं, बैठकीचं आश्वासन दिलं असेल किंवा त्याचे प्रश्न सोडण्यासंबंधी आश्वासन असेल, त्यामुळं निवासी डॉक्टरचा संप जास्त वेळ ठेवणे ठीक नाही आहे. हॉस्पिटल निराधार होतात आणि त्यामुळं मी आभार मानतो डॉक्टर संघटनेचे, त्यांनी त्या ठिकाणी संप माग घेतला आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वस्त केलं आहे, निश्चितपणे त्यांना न्याय मिळेल.
कालची निवडणूक जरी नगरपालिकेची घोषित झाली असली तरी नगराध्यक्ष असतील या पदांसाठी 3-3 पर्याय निरीक्षकांनी भाजपच्या वरिष्ठांकडे पाठवल्याची माहिती समोर येते.
नगराध्यक्ष
अशा प्रकारे
ही नेहमीचीच प्रॅक्टिस आहे. भारतीय जनता पार्टी 3 किंवा 5 नावं हे त्या त्या नगरपालिकेकडनं मागवतं आणि थोडा आम्ही याच्याबद्दल विचारही करतो, निरीक्षणही करतो की उद्या 5 वर्ष निवडून आल्यानंतर लोकसेवक म्हणून इमानदारीनं काम करून त्या ठिकाणी आपल्या जनतेला न्याय देणारा कर्तव्यदक्ष अध्यक्ष असावा. निवडून आल्यावरही 5 वर्ष जनतेचं काम केलं पाहिजे, त्याची कॅपॅसिटी असली पाहिजे, कॅपॅबिलिटी असली पाहिजे. केवळ निवडून येणे हे क्रायटेरिया नाही आहे. तर पुढच्या काळामध्ये 5 वर्ष जनतेला न्याय देणारा नगराध्यक्ष असावा याकरता आम्ही त्याची चाचपणी करतो, आम्ही त्या ठिकाणी त्याची चर्चा करतो, 3-3 लोकांना बोलवतो, चर्चा करून कॅपॅसिटी आणि कॅपॅबिलिटीचा विचार करून आणि जनतेमध्ये निवडून येणाऱ्या व्यक्तीला आम्ही तिकीट देतो, त्यावरनं आमचं मेरिट ठरतं.
तर ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून स्वबळावर लढायचं की मित्रपक्षामध्ये लढायचं हा देखील एक प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे भाजपची काही तयारी झाली का स्वबळावर?
कोणी सांगितलं तुम्हाला? माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही यापूर्वीच सांगितलं आहे की ज्या ठिकाणी महायुती शक्य आहे त्या ठिकाणी महायुतीच करायची आहे, ज्या ठिकाणी महायुती शक्य नाही त्या ठिकाणी मित्रपूर्ण लढले पण कोणत्याही मतभेद मनभेद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळं मॅक्झिमम ठिकाणी महायुती होणार आहे, जास्तीत जास्त ठिकाणी महायुती होणार आहे. मुंबईपासून पुणेपर्यंत, पुणेपासून Nagpur पर्यंत आम्ही महायुतीमध्ये चर्चा सुरू केलेली आहे. 11 तारखेच्या बैठकीमध्ये बऱ्यापैकी आमची चर्चा अंतिम होईल.
तुम्ही म्हणताय महायुती म्हणून लढण्याचा प्रयत्न आहे, पण काल अजित पवारांची देखील बैठक वरळीच्या डोममध्ये झाली. त्या बैठकीमध्ये सुद्धा नेत्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा कल असाच होता की आपण एकटं लढलं पाहिजे. दोन्ही पक्ष म्हणतायत तर खरं की एकटं लढलं पाहिजे, पण नेते मात्र तसं काही सांगत नाही.
असं आहे की आपापल्या कार्यकर्त्यांना त्यांच्या मागणीनुसार त्यांच्या अडचणी दूर कराव्या लागतात. राष्ट्रवादीमध्ये मागणी खूप ठिकाणी आहे की आम्हाला वेगळं लढायचं आहे. एकनाथजीकडे त्यांच्या कार्यकर्त्याची मागणी आहे आम्हाला वेगळा चान्स द्या. 10-10 वर्षापासून कार्यकर्ते निवडणुकीला समोर गेले नाही आहे. त्यामुळं प्रत्येक पक्षामध्ये चढाओढ आहे, प्रत्येक पक्षामध्ये मागणी आहे. आमच्याकडे मागणी आहे की त्या ठिकाणी आम्हाला वेगळं लढू द्या. पण आम्ही सांगितलं आहे की बऱ्यापैकी तुम्ही या ठिकाणी वेगळं लढू नका, बऱ्यापैकी युती करा आणि ज्या ठिकाणी शक्य नाही त्या ठिकाणी तुम्ही वेगळा लढले तर मतभेद होणार नाही याची काळजी घ्या.
आता एवढ्या सगळ्या निवडणुका लागल्यात, मात्र नीलमताई गोरे म्हणतायत की महिलांच्या मनातले मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच आहेत आता ते.
नाही, आता शेवटी त्यांच्या त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता मुख्यमंत्री व्हावा हा वाटतोच. भाजपाला वाटतो देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे, एकनाथजीच्या कार्यकर्त्याला वाटतं एकनाथजी व्हावे, अजितदादाच्या कार्यकर्त्याला वाटतं अजितदादा व्हावे. का त्याचं वाईट आहे, चुकीचं काय आहे, त्यांना ते वाटू दे ना. पण राज्यामध्ये जेव्हा आम्ही महायुती म्हणून लढतो किंवा बसतो तेव्हा निर्णय त्या ठिकाणी जे होतात ते सर्वांना घेऊन चालावं लागतं. मागच्या वेळी एकनाथजी मुख्यमंत्री होते, अजित माननीय देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते. तर शेवटी हे चक्र आहे, हे फिरणार आहे आणि त्यामुळं कोण मुख्यमंत्रीपेक्षा या राज्याला आज विकासाकडे नेण्याकरता आम्ही तिघही एकत्र आहोत. एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा मिळून ही महायुती म्हणून आम्ही समोर जातो आहे. आणि कोणालाही वाटत नाही की देवेंद्र फडणवीसजीचं नेतृत्व असं आहे, कोणालाही त्या ठिकाणी असा त्यांच्या मुख्यमंत्री पदाबद्दल कोणाचाही त्या ठिकाणी काही किंतु परंतु नाही आहे. पण प्रत्येकाला आपल्या पक्षात भाषणं द्यावे लागतात, प्रत्येकाला ही प्रतिक्रिया द्यावी लागते आमचा मुख्यमंत्री पाहिजे. पण शेवटी शेवटी राज्यामध्ये एकसंघ निर्णय होतो, एका दिलाने एकमताने निर्णय होतो, तो निर्णय त्या ठिकाणी सर्वांनी मिळून घेतलेला आहे. आणि त्यामुळं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी हे सक्षम नेतृत्व, विकसित नेतृत्व, विकसनशील नेतृत्व या राज्याला आहे आणि त्यामुळं त्या त्या पक्षाची भूमिका त्यांना ती मांडली, त्यात काही गैर नाही आहे.
तर तुम्ही म्हणता की युती महायुती म्हणून लढू, पण काल समन्वय समितीची बैठक झाली महायुतीची, पण त्यात भाजपचे नेते.
नाही, काल मी फोन केला होता की माझ्याकडे एक कार्यक्रम होता छोटा 6 वाजता काल रवींद्र चव्हाणजी यांना अत्यंत महत्त्वाचा विषय होता म्हणून 11 तारखेला आम्ही लावली आहे. मी तटकरे साहेब आत्ताही माझ्याकडे आले आहेत, त्यांनाही विनंती केली आहे की उद्या 11 वाजता 11 तारखेला बसू सायंकाळी 6 वाजता. आम्ही तिघही 11 तारखेला बसणार आहे आणि बऱ्यापैकी निर्णय करणार आहे.
तर जयंत पाटलांनी एक आरोप केलेला आहे की निवडणूक आयोग जो आहे तो सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बावलं बनलेलं आहे. राष्ट्रवादी.
जयंत पाटील म्हणतात.
त्यांना बोलावं लागतं हो, म्हणून बोलतात ते. काहीतरी शेवटी बोललेच नाही तर विरोधी पक्षाची भूमिका काय राहील? त्यांना संभ्रम आहे सध्या भूमिका घेण्यात, ते काय करतात आहे. विकासाच्या मुद्द्यावर सरकारचा एक विरोधी पक्ष म्हणून सक्षमपणे काम करत नाही. विरोधी पक्ष हा पराभवाच्या मानसिकतेतून बाहेर निघत नाही. ते देशाच्या संवैधानिक संस्थेवर आरोप प्रत्यारोप करून स्वतःचं राजकारण जिवंत करण्याचा प्रयत्न करतात. निवडणूक आयोगावर बोलतात, सुप्रीम कोर्टावर बोलतात, त्या ठिकाणी प्रशासनाच्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या संस्थाबद्दल बोलतात. त्यांना खरी त्यांची जी नाळ आहे विरोधी पक्षाची ते विसरलेले आहेत. विरोधी पक्षाची भूमिका काय आहे की सरकारला जनतेच्या 12 कोटी जनतेच्या विकासाकरता विकासात्मक विषयावर सरकारी चर्चा केली पाहिजे. आज मला या गोष्टीचं दुःख आहे, या गोष्टीचं दुःख आहे की मागच्या 9 महिन्यामध्ये एकही पॉझिटिव्ह मुद्द्यावर विरोधकांनी सरकारी चर्चा केली नाही. आयोग, निवडणूक आयोग, निवडणुका याच विषयावर विरोधी पक्ष बोलतो. रोजच्या रोज या महाराष्ट्राचे वेगवेगळे प्रश्न आहे, वेगवेगळ्या प्रश्नावर विरोधी पक्षाला सरकारवर बोलण्याचा त्या ठिकाणी कुठला इंटरेस्ट आला नाही. मीडियाची स्पेस कशी मिळेल, आरोप प्रत्यारोप कसं करून या महाराष्ट्राचा कसं त्या ठिकाणी महाराष्ट्राची कमी दिसेल लोकांना, म्हणजे ज्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप सुरू आहे हे आरोप प्रत्यारोपात जनतेला काही घेणदेण नाही आहे. जनता ही विकासाच्या बाजूने आहे. जनतेला त्या ठिकाणी विरोधी पक्ष म्हणून एक त्या ठिकाणी निर्णायक भूमिकेमध्ये विरोधी पक्षाने आलं पाहिजे असं जनतेला वाटतं. जनतेला वाटतं विरोधी पक्षाने सकारात्मक प्रश्न सरकारकडे मांडले पाहिजे आणि जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याकरता सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षांनी काम केलं पाहिजे. ही खरी मागणी जनतेची आहे. त्या मागणीपासून विरोधी पक्ष भरकळलेला आहे.
बावनकुले सर, एक हिंदी में प्रश्न जानना चाहेंगे। राहुल गांधी ने आज एक बार फिर प्रेस कॉन्फ्रेंस दी और वोट चोरी का मुद्दा उठाया। उन्होंने कहा कि हरियाणा में जिस प्रकार से वोट चोरी है, जिस प्रकार से मुख्यमंत्री हंस के वोटिंग काउंटिंग के पहले ही कह रहे थे सब व्यवस्था हो चुकी है। राहुल गांधी के बयान को कैसे देखेंगे? एक बार फिर वोट चोरी का मुद्दा उठा रहे हैं।
वही पुरानी घिसी फिसी कैसेट है. राहुल गांधी के पास बोलने के लिए कुछ नहीं है. विकसित देश के लिए अपोजिशन के पास कोई एजेंडा नहीं है और जब एजेंडा होता नहीं तब कोई ऐसा एजेंडा लेते हैं को वो उनको नैरेटिव सेट करने के लिए काम करने का प्रयास करते हैं. अब केवल वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी करके उनकी पार्टी नहीं बचेगी. कांग्रेस के कार्यकर्ता को मालूम है कि राहुल गांधी झूठ बोल रहे हैं. कांग्रेस के नेता हमें पर्सनल जब मिलते हैं तो बोलते हैं कि क्या मुद्दा रखा के रखा है राहुल गांधी ने. राहुल गांधी बेचैन है. 2047 तक राहुल गांधी को कोई सरकार दिख नहीं रही है. 2047 तक इस देश में हमारे मोदी जी के एनडीए की सरकार रहने वाली है. तो जब सत्ता से दूर कांग्रेस जा रही है और रोज रोज कांग्रेस पार्टी टूट रही है, कांग्रेस के नेता छोड़ के जा रहे हैं कांग्रेस पार्टी को, वडेट्टीवार की जी के गांव में 6000 कार्यकर्ता ने पक्ष भाजपा में पार्टी प्रवेश लिया है। महाराष्ट्र में कई जगह कांग्रेस पार्टी दुर्बल होती जा रही है, नेतृत्व दिशाहीन है और इनका कोई आपस में तालमेल नहीं है। ये केवल वोट चोरी का मुद्दा उठाकर, केवल केवल और केवल वोट चोरी का मुद्दा उठाकर संभ्रम तैयार करना चाहते हैं। लेकिन जनता को मालूम है विकास कहाँ पर है, जनता को मालूम है कि देश की प्रगति किस किस, किस पार्टी में है, किस नेता में है। इसलिए हमें कुछ फर्क नहीं पड़ता। राहुल गांधी घिसी पिटी कैसेट के आधार पर फिर एक बार पत्रकार परिषद के माध्यम से जो बात करना चाहते हैं उसको जनता ने ऑलरेडी नकार दिया है। आगे भी बिहार में जनता नकार देगी और कांग्रेस पार्टी सबसे कमजोर पार्टी करके बिहार में दिखेगी।
भारत के 10% आबादी भारतीय सेना के कंट्रोल में है, भारतीय सेना के कंट्रोल में है। इस तरह का वाक्य राहुल गांधी कह रहे हैं कि भारत की जितनी आबादी है, 10% भारतीय सेना के अंदर है।
देखिए, ये कुछ भी बातें करते हैं, कुछ भी चर्चा करते हैं। इस देश में संविधान से भारत देश चलता है। महामानव डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जी ने जो संविधान दिया है, हर व्यक्ति को जीने का अधिकार है, हर व्यक्ति को व्यक्त होने का अधिकार है, हर व्यक्ति का स्वतंत्रता है, स्वतंत्र है। इसलिए ये इस महाराष्ट्र देश के 140 करोड़ भारतीय के लिए आज जिस प्रकार से क्लाइमेट देश का है, स्वतंत्र भारत का क्लाइमेट है और इस भारत देश में कोई किसी को हुकुमशाह नहीं चल रहा है। सभी लोग स्वतंत्रता से, संविधान से अपना जीवनमान व्यतीत कर रहे हैं। मुझे लगता है ये फिर एक बार मीडिया के सामने आने के लिए कुछ तो बकबक करने के लिए कर रहे हैं। मुझे लगता है कि कोई इसका तथ्य नहीं है।
सर, एक शेवटचा प्रश्न घेतो. उद्धव ठाकरेंच्या या दौऱ्यामध्ये रेड कार्पेट पुन्हा एकदा टाकल्याचं पाहायला मिळालं. VIP खुर्चीही लावण्यात आलेली होती, मात्र या गोष्टीची चर्चा झाल्यानंतर पुन्हा ही खुर्ची हटवण्यात आलेली आहे. पर एक ट्रिप 50,000 रुपये शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी या रेड कार्पेटवरून त्यांनी केलेली आहे.
उद्धव ठाकरेचा प्रत्येक दौरा हा रेड कार्पेटवर असतो. त्यांना शेतकऱ्याचं काही समजत नाही, शेतकऱ्याच्या वेदना, शेतकऱ्याच्या हाल अपेष्टा काही कळत नाही आणि प्लान दौरा असतो. रेड कार्पेट टाका, मोठी खुर्ची ठेवा, हे सांगून टाकतात ऑलरेडी. पण त्यांना नंतर कळलं असेल की आपण तर सभेला चाललो नाही आहे, आपण तर उबाठाच्या गटाच्या बैठकीला चाललो नाही आहे, आपण तर चाललो आहे शेतकऱ्याच्या भेटी घेण्याकरता. कळलं असेल म्हणून काढलं असेल, पण सूचना मात्र त्यांनीच दिल्या असतील की मोठी खुर्ची ठेवा आणि लाल कार्पेट टाका. ह्या सूचना वरूनच जातात. त्या स्टँडिंग ऑर्डर्स आहे त्यांचे. उबाठाची स्टँडिंग ऑर्डर आहे की आपला नेता आल्यानंतर लाल कार्पेट टाकून ठेवा, मोठी खुर्ची टाकून ठेवा. भाजपाचे स्टँडिंग ऑर्डर काय? छोटी खुर्ची ठेवा. कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी आपल्या जनतेच्या मारक कुठल्याही गोष्टी जनतेला सोबत राहून, जनतेच्या सोबत घेऊन त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची अतिशयोक्ती होणार नाही याची काळजी घ्या, या आमच्या सूचना असतात. पण उद्धव ठाकरेच्या पक्ष मेळावा असो, कोणता दौरा असो, मुख्यमंत्री असताना बघितलं असतं रेड कार्पेट, मोठी खुर्ची हा त्यांचा स्वभाव आहे. कारण सोन्याच्या चमच्याने बदामाचा ज्यूस पिऊन जन्म झाला आहे, त्यांना खरं शेतकरी शेतमजूर कळतच नाही, त्यामुळं त्यांच्या हातानं अशा अशा गोष्टी होत राहणार आहे.
सर, राहुल गांधींनी आज पुन्हा एकदा मतचोरीचा आरोप लावला आणि सगळं आधीच सेट आहे असं त्यांनी बिहारच्या निवडणुकीसंदर्भात बोलले.
65 वर्ष काँग्रेस पार्टीने सरकार चालवलं तेव्हा नाही दिसलं का त्यांना? खरं तर खोटारडेपणा करतात, त्यामुळं मला वाटतं की जास्त बोलून फायदा नाही. जनता समजली आहे, जनतेला कळलं आहे, जनता ही समजून चुकलेली आहे. आता खोटारडेपणा करून काही फायदा नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खोटारडेपणा झाला, विधानसभेत तो दूर झाला, नगरपालिका नगरपंचायतमध्ये काँग्रेसला बोट ठेवण्याकरता जागा मिळणार नाही. येणाऱ्या मतदानामध्ये दिसेल की महाराष्ट्राची जनता ही खऱ्या अर्थाने महायुतीच्या बाजूने आहे. 51% वर मतं घेऊन महायुती महाराष्ट्र जिंकेल.
सर, तुम्ही काल पडोळेंसंदर्भात बोललात की त्यांची वक्तव्य बालिश असतात, तर ते आज म्हणाले की हो, आमची वक्तव्य बालिश असतात, पण ते बोलताना त्यांनी रेतीचा मुद्दा काढलाय की मग रेतीवरती उत्तर कोण देणार? 9 ब्रासची रेती 5,000ला घेतली पाहिजे, ती 22,000ला पावती फाटते आणि डेपोमध्ये जाताना 30,000 होते.
खरं तर त्यांनी समजत नाही आहे, त्यांनी समजून घेतलं पाहिजे की या राज्यामध्ये 4 महिने रेती बंद असतं NGTच्या नियमाप्रमाणे. NGTचा आदेश आहे की 30 जूनपासून 30 सप्टेंबरपर्यंत रेती हा 1 जूनपासून 30 सप्टेंबरपर्यंत रेती ही काढता येत नाही. 4 महिने तुमचे सर्व बंद राहतात. हा एक ठिकाणी हे गोष्ट खरी आहे, काही ठिकाणी सँड चोरी ही भंडारा जिल्हा असेल, गोंदिया जिल्हा असेल, काही ठिकाणी सँड चोरी आहे, त्याच्यावर मोठ्या प्रमाणात वचक आम्ही बसवलेला आहे. हा वचक बसवण्याकरता आम्ही काम करतो आहे. मी रोज त्या ठिकाणी भंडारा कलेक्टर, चंद्रपूर कलेक्टर, गोंदिया कलेक्टरशी, Nagpur कलेक्टरशी बोलतो. पण आता संपूर्ण राज्याच्या जवळपास 500 वाळू घाटाच्या निविदा ऑनगोईंग आहे. या राज्यामध्ये वाळूची टंचाई मिटवण्याकरता कृत्रिम वाळू धोरण आणलेलं आहे आणि त्यामुळं एकीकडे मोठ्या प्रमाणावर लोकांना सँड उपलब्ध झाली पाहिजे याकरता काम करतो आहे. नक्कीच राज्यामध्ये पुढच्या 4 महिन्यामध्ये हा प्रश्न सुटेल, कारण मागच्या 4 महिन्यापासून NGTच्या आदेशाप्रमाणे पावसाळ्यामध्ये आपल्याला रेती काढता येत नाही, हा आदेश असल्यामुळे रेती काढता येत नाही. आणि आता तुम्हाला माहिती आहे, सततच्या पावसामुळे संपूर्ण नद्यामध्ये त्या ठिकाणी पाणी भरलेलं आहे. नाल्या नद्यामध्ये पाणी भरलं असल्यामुळे वाळू कमी आहे, त्यामुळं थोडा टंचाई निर्माण झाली आहे. पण आम्ही ज्या पद्धतीचं धोरण तयार केलं आहे, पुढच्या महिन्याभरामध्ये या राज्यामध्ये मुबलक वाळू उपलब्ध होईल अशी व्यवस्था आम्ही केली आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.